दासांचे नाव घेते, तुमचा मान राखो.
ओके. आणि हे सरकारी उखाणा डबल डबल नकोय, त्यांनी आता तयार करून ठेवायचं आहे. Okay, ready?
सीमा दीपक दिवेकर.
आवाज मोठा खाल्ल्यासारखा.
सीमा दीपक दिवेकर.
थोडा माईकचा आवाज वाढवा, थोडा माईकचा आवाज वाढवा. हा बोला.
सीमा दीपक दिवेकर. यमुना नदीच्या तीरावर पडते ताजमहालाची सावली, दीपकरावांना जन्म देणारी धन्य ते माऊली.
क्या बात है. चला नेक्स्ट.
लता रवींद्र कोंडे. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, रवींद्ररावांचे नाव घेते, कोंड्यांची सून.
नेक्स्ट.
शीतल अविनाश दिवेकर. चांदीची जोडवे, लग्नाची खूण, अविनाश रावांचे नाव घेते, दिवेकरांची सून. हर्षली निलेश दिवेकर. देवांचा देव श्रीहरी, नंदाचा नंदन, निलेश रावांचे नाव घेते, करते तुम्हाला वंदन.
सुरेखा केशव दिवेकर. वरवणगाव चांगला, भोवताली बंगला, बंगल्याला दार, दाराला कडी, कडीला कुलूप, कुलपाला देते हात, जाते आत, येते जिरे साळायचा भात, भातावर वतते तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, केशवरावांचं नाव घेते, चंद्रभागेला पडला वेढा.
वैशाली दिलीप दिवेकर. मुंबईत पडला पाऊस, पुण्यात आला लोंढा, बापाने दिला हुंडा, मामाने केला आहे, दिलीपरावांचं नाव घेते, सोडते सुखाचं माहेर.
दुर्गा नामदेव दिवेकर. नको म नको नोकरी, नको चाकरी, हवी मला शेती, नामदेवरावांचं नाव घेते, त्यांची सौभाग्यवती.
काजल आकाश शिंदे. दारी होती तुळस, तिला घातले पाणी. आधी होती आईबाबाची ताणी, आता झाले आकाशरावांची राणी.
शुभांगी अमोल चव्हाण. आई अंबाबाईच्या पुढे हळदी कुंकाच्या राशी, अमोलरावांचं नाव घेते, भर आनंदा दिवशी.
सौ दीपाली अनिल दिवेकर. शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने आणि अनिल रावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्ती.
सौ विमल दत्तात्रय जगताप.
चला उरका लवकर, आपली गाडी पुढे जायची.
जरीचा जंपर अंगावर बेतला, दत्तात्रय. जरीचा जंपर.
थांबा, बसू द्या.
शंभर उखाणे.